दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये सातत्यानं होत असलेल्या वादाचा भडका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उडताना दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी होत आहे. लोकसभा निवडणुकीत आम्ही मतभेद बाजूला ठेवून सुनील तटकरेंना दिल्लीला पाठवलं, पण त्यांनी आम्हाला फसवलं, असा हल्लाबोल महेंद्र दळवींनी काही दिवसांपूर्वी केला होता. आता अनिकेत तटकरे यांनी महेंद्र दळवी हे डोक्यावर पडलेले आमदार आहेत असे म्हणत पलटवार केला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये निवडणुकांपूर्वीच भडका उडालाय.
ते डोक्यावर पडलेत, एवढंच मला फक्त सांगायचं आहे. बाकी काहीच त्याच्यात मला वाच्यता करायची नाही. स्वतःला चिटर आमदार म्हणणारे ते दुसऱ्यांना म्हणजे त्याच नजरेतनं ते सगळ्यांना पाहतात. म्हणजे हे माझं वाक्य नाही, हे स्वतः महेंद्र दळवीचं वाक्य आहे. चार चौघात महायुतीची जेव्हा बैठक होती त्यावेळेस महेंद्र दळवींनी सांगितलं की मी चिटर आमदार आहे, मला कोणीही काही करू शकत नाही आणि महाराष्ट्रात सर्वात चिटर आमदार कोण असेल ते मी असेल, हे महेंद्र दळवींचं वाक्य आहे. त्यामुळे बाकी काय आता त्यांच्याबद्दल बोलावं.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.